नमस्कार. श्रीयंत्र हे आदिशक्तीचे निवासस्थान समजले जाते. महाकाली, महालक्ष्मी, महासरस्वती यांचे एकत्रित शक्तिकेंद्र समजले जाते. आरोग्य, संरक्षण, सुख, समाधान, शांती, वैभव, धनप्राप्ती, विद्याप्राप्ती यासाठी श्रीयंत्राची स्थापना तसेच पूजा आराधना केली जाते. या श्रीयंत्राबद्दल आज आपण थोडेसे डिटेलमध्ये जाणून घेऊ. श्रीयंत्र म्हणजे काय, श्रीयंत्राची रचना, श्रीयंत्र का स्थापन करावे, कसे स्थापन करावे, श्रीयंत्र वर्क कसे करते, आपल्याला त्यापासून काय बेनिफिट्स मिळू शकतात, त्यासाठी आपण कशी पूजा करावी किंवा कशी आराधना करावी, या मुद्द्यांवरती आज आपण बोलूया. तर सर्वात आधी हे श्रीयंत्र दिसते कसे? स्क्रीनवर तुम्हाला दिसत आहे ते कॉपरच्या पत्र्यावर कोरलेले श्रीयंत्र. सोने किंवा चांदीच्या पत्र्यावर देखील कोरून असे यंत्र बनवले जाऊ शकते. आता जे दिसत आहे ते मेरू श्रीयंत्र. 2D म्हणजे जे पत्र्यावर कोरलेले आहे त्यापेक्षा मेरू श्रीयंत्र थोडे अधिक प्रभावी असते. श्रीयंत्राची उपयुक्तता लक्षात घेण्यासाठी आधी त्याची रचना जाणून घेणे फार महत्त्वाचे आहे, जेणेकरून श्रीयंत्राद्वारे आपल्याला काय व कसे बेनिफिट्स मिळतात हे स्पष्ट होईल. श्रीयंत्र हे 9 त्रिकोणांच्या छेदनबिंदूने बनवलेले यंत्र आहे. खालच्या दिशेचे 4 त्रिकोण हे शिव, तर वरच्या दिशेचे 5 त्रिकोण हे शक्तीला संबोधित करतात. ह्या यंत्रात 9 चक्रे असतात. येथे चक्र म्हणजे समूह, ग्रुप्स. सर्वप्रथम असते ते सर्व आनंदमयी चक्र, एक बिंदू. हा बिंदू यंत्राचा केंद्रबिंदू आहे. श्रीयंत्राची पूजा करताना विशेष करून ह्या बिंदूवर ध्यान केंद्रित केले जाते. त्यानंतर असते ते सर्व सिद्धिप्रद चक्र, एक त्रिकोण. हा मुख्य त्रिकोण आहे. ह्या त्रिकोणाच्या 3 बाजू 3 देवींनी निर्माण केलेल्या आहेत, कामेश्वरी, ब्रिजेश्वरी आणि आगमालिनी. यामुळे 3 गुण सत्व, रज आणि तम हे नियंत्रित होतात. त्यानंतर असते सर्व रोगहर चक्र, 8 त्रिकोणांचा समूह. हे 8 त्रिकोण प्रत्यक्षात अस्तित्वाचे अष्टक निर्माण करतात. हे 8 त्रिकोण 8 देवींचे प्रतिनिधित्व करतात. बिंदू, त्रिकोण आणि हे चक्र एकत्रितपणे आपल्याला संरक्षण, शक्ती आणि आनंद प्रदान करण्यास कारण असतात, ज्यामुळे आपल्याला सर्व प्रकारच्या मानसिक आणि शारीरिक आजारांपासून दूर राहायला मदत होते. त्यानंतर सर्व रक्षाकर चक्र, 10 त्रिकोणांचा समूह, जे सर्व प्रकारचे संरक्षण प्रदान करते. हे चक्र 5 कर्मेंद्रियांचे आणि 5 इंद्रियांचे नियंत्रण कक्ष आहे. त्यानंतर सर्वार्थ साधक चक्र, 10 बाह्य त्रिकोणांचा समूह. हे चक्र सर्व अर्थ साध्य करायला मदत करते, जे सर्व प्रकारच्या अनुभूती शक्य करते. हे चक्र आपल्याला काय हवे आहे, जीवनाला कशामुळे अर्थ प्राप्त होऊ शकतो ते जाणण्याची शक्ती देते. या चक्रामुळेच मनावर नियंत्रण प्राप्त होते.
त्यानंतर आहे ते सर्व सौभाग्यदायक चक्र, 14 बाह्यतम त्रिकोणांचा समूह. हे चक्र सौभाग्य प्रदान करते. या चक्रात 14 देवींचा वास असतो, ज्या मन, बुद्धी, चित्त, अहंकार आणि 10 इंद्रियांचे नियंत्रण करतात. शरीरशास्त्राप्रमाणे बघितले तर शरीरात ज्या 14 नाड्या असतात त्यांना नियंत्रण करतात. त्यानंतर येते ते अष्टदल सर्व संक्षोभन चक्र. 8 कमळांच्या पाकळ्यांचे वलय असलेले अष्टदल. या पाकळ्या 8 देवींचे आसन आहेत आणि 8 पाकळ्या रूप, रस, गंध, स्पर्श, ध्वनी, नाद, प्रकृती, पुरुष यांचे प्रतीक आहे. त्यानंतर येते षोडशदल सर्व आशापूरक चक्र. 16 कमळांच्या पाकळ्यांचे वलय असलेले षोडशदल सर्व प्रकारच्या अपेक्षा पूर्ण करण्याचे चक्र आहे. हे चक्र यामधील शक्ती पंचतत्व, 10 इंद्रिये आणि मन अशा 16 साधनांद्वारे कार्य करते. त्यानंतर येते भूपूर त्रैलोक्य मोहन चक्र. हे चक्र 3 लोक दर्शवते, भूलोक, भुवरलोक, स्वर्गलोक, म्हणजेच भौतिक, सूक्ष्म आणि आकाशी. त्यानंतर येते ते भद्रासन महाऊर्जामय चक्र. भद्रासन हे यंत्राचे आसन आहे, शक्तीचे निवासस्थान. काही ग्रंथांप्रमाणे 8 दिशांचे रक्षक म्हणजे दिशा दिक्पाल या भद्रासनात उपस्थित असतात. एक गोष्ट तुमच्या लक्षात आली असेल, एका बाजूला अध्यात्मिकदृष्ट्या विचार केला तर श्रीयंत्र हे आदिशक्तीचे स्थान, महाकाली, महालक्ष्मी, महासरस्वती यांचे शक्तिकेंद्र, इतर देवतांचे स्थान हे आहेच. पण दुसऱ्या बाजूला श्रीयंत्रातील ही 9 चक्र शरीरातील 9 चक्रांना संबोधित करतात, किंबहुना त्यांना कंट्रोल करतात. चित्त, बुद्धी, अहंकार, जाणीवा, भावना, मन, ज्ञानेंद्रिय, कर्मेंद्रिय, शरीरातील नाड्या यांना कंट्रोल करण्याची क्षमता ठेवतात. आणि हेच कारण आहे की आपल्याला श्रीयंत्राचे रिझल्ट्स मिळतात. एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की कर्म सर्वतोपरी आहेत, कर्मांना पर्याय नाही. श्रीयंत्रसुद्धा जादूची कांडी नाही. आपण जे काही फंक्शन बघितले श्रीयंत्राचे, त्याप्रमाणे श्रीयंत्र चित्त, बुद्धी, मन, इंद्रिय यांना नियंत्रित करते, भाग्य नियंत्रित करते आणि त्यामुळे व्यक्ती चांगल्या कर्मास प्रवृत्त होतो, अयोग्य कर्मापासून परावृत्त होतो, कर्मातील अडथळे कमी होतात, किंबहुना आपण असे बोलू शकतो की जीवनात योग्य मार्ग सापडतो. आणि याचमुळे श्रीयंत्राचे जे फायदे सांगितले जातात की आरोग्य, सुख, समाधान, शांती, धन, संपत्ती, वैभव आणि मोक्ष या गोष्टी प्राप्त होतात.
श्रीयंत्र कसे असावे? एकतर श्रीयंत्र बनवण्यासाठी जो धातू वापरला गेला आहे तो शुद्ध असावा, रिसायकल केलेला नसावा. डिझाईन ॲक्युरेट असावे. लांबी, रुंदी, उंची, श्रीयंत्रामधले कोन हे यंत्राच्या भौमितीय गरजांची पूर्तता करणारे असावे. दुसरं म्हणजे ते सिद्ध केलेले, प्राणप्रतिष्ठा केलेले असावे. स्थापना करण्यासाठी योग्य दिवस विशेष करून गुढीपाडवा, अक्षय तृतीया, कोजागिरी, नवरात्र, दसरा, लक्ष्मीपूजन, दीपावली, दीपावली पाडवा, देवदिवाळी, मार्गशीर्षमधले गुरुवार या दिवशी श्रीयंत्र देवघरात स्थापन करावे. श्रीयंत्राची पूजा कशी करावी? सर्वसाधारणपणे श्री सूक्त पठण ही सर्वात उत्कृष्ट प्रॅक्टिस आहे श्रीयंत्राची आराधना करण्यासाठी. नित्यपूजेमध्ये श्रीसूक्त पठणाचा समावेश असावा. कमीत कमी रोज एक वेळा तरी श्रीसूक्त पठण करावे. काही विशिष्ट दिवस असतील तर 16 आवर्तने करून कुंकुमार्चन करावे. नवरात्र असेल तर 9 दिवस प्रत्येक दिवशी 16 वेळा कुंकुमार्चन करत श्रीसूक्त पठण करावे. काही विशिष्ट संकल्प असेल अशा वेळेला 16 दिवस 16 वेळा श्रीसूक्त पठण करून कुंकुमार्चन केले जाते. व्हिडिओचा शेवट करताना एक गोष्ट विशेषतः सांगावीशी वाटते. आजकाल काही ठिकाणी श्रीयंत्राभोवती कमळगट्ट्यांची माळ म्हणजेच कमळाच्या बियांची माळ गुंडाळलेली पाहिजे, तर तसे काही ठेवायची आवश्यकता नाही. तुम्हाला हवे तर तुम्ही कमळ अर्पण करू शकता, ते लाभदायक आहे. त्या कमळगट्ट्याच्या माळेचा उपयोग महालक्ष्मी तसेच कुबेर यांच्या जपासाठी करू शकता, तेही उत्तम. पण विनाकारण जपमाळ गुंडाळून देवघरामध्ये अडगळ निर्माण करू नका. देवघर हे नेहमीच प्रसन्न, नीटनेटके व सुसूचित हवे. धन्यवाद. येत्या अक्षय तृतीयेला म्हणजेच 30 एप्रिलला तुम्ही श्रीयंत्र देवघरामध्ये स्थापन करू शकता. अधिक काही माहिती हवी असेल तर आदित्य एंटरप्राइजेसच्या ऑफिस तसेच डीलरशी कॉन्टॅक्ट करू शकता.